मित्रांनो, माहीत आहे तुम्हाला, ज्यावेळी आपला मृत्यू होईल ना, त्यावेळी आपलं नाव सुद्धा नाहीसं होईल. त्यावेळी आपली माणसं सुद्धा, ज्यांच्यासाठी तुम्ही संपूर्ण जीवन जगले, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या नावानं नाही तर डेड बॉडी म्हणून तुमचं उच्चारण करतील. डेड बॉडीला उचला, डेड बॉडीला घेऊन जा. तुमची ओळख फक्त आणि फक्त डेड बॉडी, मृत शरीराच्या रूपात राहील. यासाठी दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यापेक्षा स्वतःच्या जीवनाला इम्प्रेस करण्यासाठी वेळ घालवा. खर्च करायचा आहे ना, स्वतःच्या आवडत्या वस्तूवर करा. हसायला आवडतंय ना, तर एवढं हसा की हसून हसून आपलं पोट दुखायला लागेल. नाचायला आवडतं ना, बिंदास नाचा. नाचायला येत नसेल तरीही एवढं नाचा की त्यामुळे तुम्हाला आनंद होईल. मनपसंत खाद्य पदार्थ तुम्हाला खायला आवडते ना, बिंदास खा. फिरायला आवडते ना, फिरा, मस्त फिरायचं. आपल्या आनंदासाठी जगायला सुरुवात करा, कारण मेल्याने आपल्या जीवनाचा खूप मोठं नुकसान होत नाही, तर जिवंत असताना मन मरून जगण्याने आपल्या जीवनाचा खूप नुकसान होतो. मित्रांनो, प्रत्येक वेळी खुश राहा, आनंदाने जगा. या दुनियेतली लोक तर तुम्हाला दुःखी करण्यामध्येच व्यस्त असतील, परंतु स्वतः खुश राहायला शिका, खुश राहण्याचा प्रयत्न करा आणि आनंदाने जगायला शिका. धन्यवाद.